पाण्यात बुडून मृत्यू होण्याच्या घटना काही संपत नाहीयेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगाखेड इथला 21 वर्षांचा तेजस दीपक कुलकर्णी आपल्या आजी आजोबांसोबत दत्तदर्शनासाठी नृसिंहवाडीत आला होता. त्यानंतर कृष्णा नदी घाटावर अंघोळ करताना पाय घसरून तेजस पाण्यात पडला आणि बुडून त्याचा मृत्यू झाला.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारा 21 वर्षाचा तरुण तेजस दीपक कुलकर्णी हा आपले आजोबा चंद्रकांत आणि आजी रोहिणी यांना घेऊन नृसिंहवाडी इथं दत्तदर्शनासाठी आला होता. आज सकाळी तेजस कृष्णा नदीत आंघोळीसाठी गेला होता. पाय घसरून तो पाण्यात पडला आणि गायब झाला. त्यावेळी कृष्णा काठावर फारशी वर्दळ नसल्यानं तेजस बुडाल्याचं कुणाच्याच लक्षात आलं नाही. बराच वेळ झाला तरी तेजस परत आला नाही म्हणून त्याच्या आजी आजोबांनी शोधाशोध सुरू केली. अखेर वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी कृष्णा नदीपात्रात शोध घेतल्यानंतर तेजसचा मृतदेह सापडला. तेजसचा मृतदेह बघून वयोवृद्ध आजी आजोबांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता.